या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर कॅन्सर सेंटर आणि कॅन्सर सेंटर ऑफ अमेरिका याच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय दर्जाचे आधुनिक उपचार उपलब्ध झाले आहेत. पश्चिम महाराष्ट्राच्या वैद्यकीय क्षेत्रासाठी ही अभिमानाची घटना आहे, असं डॉक्टर सुरज पवार यांनी TV next मराठीशी बोलताना सांगितलं.
तिचं एक समांतर असं प्रगतीचे सगळे टप्पे आहेत, प्रेझेंटेशनमध्ये आपण सगळं ते दाखवलेलं आहे. आणि राजारामपुरीपासून ते इथपर्यंत हा प्रवास काय मागे वळून बघताना कसं वाटतं तुम्हाला सगळ्या?
खूप अभिमान वाटतो, सॅटिस्फॅक्शन वाटतं, कारण हा प्रवास करत असताना हा खूप खडतर प्रवास होता. कारण असं काही बँकेमध्ये पैसे पडलेत असं नव्हतं, लोन घेण्यासाठी मार्जिन मनीसुद्धा नसायचं. तर कसंबसं करून आम्ही हे सगळं उभं केलेलं आहे. आणि सर्वात जास्त आम्हाला आनंद या गोष्टीचा वाटतो की ज्या कारणासाठी आम्ही हे कोल्हापूर कॅन्सर सेंटर एवढ्या मोठ्या प्रमाणात उभं केलेलं आहे, त्याचा समाजातील गरिबातल्या गरीब पेशंटना त्याचा सर्वात जास्त फायदा होतो आहे. म्हणजे मागच्या 20 वर्षांमध्ये 40,000 रुग्णांवरती आपण मोफत उपचार केलेले आहेत. मग ती राजीव गांधी योजना असो या महात्मा ज्योतिबा फुले योजना, कर्नाटकचे गव्हर्मेंट स्कीम, सेंट्रल गव्हर्मेंटची गव्हर्मेंट स्कीम, ह्या सगळ्या स्कीमचा जास्तीत जास्त वापर करून खेड्यातले आणि गोरगरीब रुग्णांना ह्याचा सर्वात जास्त फायदा आम्ही करून घेतलेला आहे.
आपल्या या सर्व प्रवासामध्ये तुम्ही संदीप पाटील सांगितलं, KCC सगळे आजी माजी पदाधिकारी आहेत, तर कोण कोण तुम्हाला आठवतात किंवा कोणाकोणाचं या सगळ्यात योगदान सगळं आहे?
आता ह्या ऐतिहासिक जो प्रवास आहे त्याच्यामध्ये एकही बँक आम्हाला लोन द्यायला तयार नव्हती. मग शेवटचा पर्याय म्हणून आमचे मित्र डॉक्टर संदीप पाटील मला कोल्हापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँककडे घेऊन गेले आणि तिथे त्यांना खूप रिक्वेस्ट केल्यानंतर त्यांनी आम्हाला थोडंसं लोन सँक्शन केलं. तिथून पुढे प्रवास झाला. काही काही डॉक्युमेंट्स असतात म्हणजे बँकेला सबमिट करण्यासाठी, तर त्याच्यामध्ये गॅरंटर म्हणून एक असतं, ते गॅरंटरवरती सही करायला कोणी तयार नव्हते. त्यातसुद्धा डॉक्टर संदीप पाटील आणि डॉक्टर शरद टोपकर ह्या दोघांनी सह्या केल्यामुळे आम्हाला ते लोन सँक्शन झालं.
तिथलं टेक ऑफ झालेलं आहे.
अशा टेक ऑफ झालं. अशा खूपशा गोष्टी आहेत आणि वेळोवेळी आम्हाला लोकांकडून साथ मिळालेली आहे, मदत मिळालेली आहे. आणि मला नेहमी असं वाटतं की आपण जेव्हा मनापासून चांगलं काही काम करत असतो तेव्हा सगळे योग जुळून येतात आणि आपोआप.
सर्व योग जुळून येतात. हा शेवटचा एक प्रश्न आहे की KCC आता एकदम आंतरराष्ट्रीय CCA बरोबर जॉईन झालेला आहे, म्हणजे आंतरराष्ट्रीय असं अमेरिकेचं अद्ययावत तंत्रज्ञान हे कोल्हापूरच्या आता बांधापर्यंत तुम्ही उपलब्ध करून दिलेले आहे, तर काय भावना आहेत आणि काय?
खूप खूप बरं वाटतं की आपण जे शून्यातून जे निर्माण केलेलं आहे त्याची नोंद कॅन्सर सेंटर्स ऑफ अमेरिका यासारख्या मोठ्या संस्थेने घेतलेली आहे. आणि एवढंच नव्हे तर ते तिथून कोल्हापूरला येऊन आपल्याबरोबर ते करार करतायत आणि आपल्याबरोबर जॉईन होऊन आपल्याच भागातील रुग्णांना कशी जास्तीत जास्त चांगली आणखीन चांगली सेवा मिळेल यासाठी आपल्याबरोबर ते कटिबद्ध आहेत. हे सगळं अनुभवल्यानंतर खूप अतिशय सॅटिस्फॅक्शन वाटतं.
आपल्या TV next परिवाराच्या वतीने आपल्या सर्व शुभेच्छा.